मी खोटं नाही बोलत, त्यामुळे मी खरं सांगेन सामाजिक कार्य वगैरे याच्यापासून मी फार लांब होते.
अच्छा.
कारण जसं मी म्हटलं, it was a conservative family.
बरोबर.
मी, माझे वडील आणि आई. शेजाऱ्या पाजाऱ्यांमध्ये चांगलं असणं, नातेवाईकांमध्ये चांगलं असणं, हो, त्याला सोशल फील्ड किंवा सामाजिक गोष्ट आपण नाही म्हणू शकत.
म्हणजे एक नॉर्मल घरातली, एक सामान्य घरातली मुलगी आहे. अच्छा, अच्छा. काय होता. बरोबर आहे.
पण मला लोकांशी कनेक्ट व्हायला आधीपासून आवडतं.
आवडायचं.
लहान मुलं म्हणा, सिनियर सिटीजन म्हणा, यांच्याशी माझं छान ट्युनिंग जमतं.
अरे वाह!
त्यामुळे कदाचित तो स्पार्क आतमध्ये होता.
होता. Okay, okay.
पण दुरूनही स्वप्नातही कधी हा विचार मी करू पण शकत नव्हते आणि माझी इच्छाही नव्हती. सुप्त एक इच्छा असते ना की अरे मला हे बनायचंय, मला ते बनायचंय, मला एक चांगलं माणूस बनायचंय, ही मात्र आत्म इच्छा होती.
बरोबर आहे.
तो प्रयत्न नेहमी होता. राजकारणात किंवा सामाजिक घडामोडींमध्ये किंवा सामाजिक कार्यात येण्याची कुठूनही दुरूनही माझी संकल्पना नव्हती, इच्छा नव्हती, स्वप्नही नव्हतं. You can say it was an accident की दोन हजार बाराला साहेबांचा वॉर्ड जिथे ते दोन वेळा निवडून आलेले होते, तो वॉर्ड रिझर्वेशन आलं तिथे लेडीजचं.
लेडीज.
आणि तरीही ना जाधव साहेबांच्या डोक्यात होतं मला या क्षेत्रात आणण्याचं, ना माझा कुठला विचार होता.
अच्छा, अच्छा, अच्छा.
पण आमच्या विभागातल्या लोकांनी नाव पुढे केलं. मी लिटरली पळत होते त्या काळामध्ये त्यांच्यापासनं, कारण मला या फील्डमध्ये यायचं नव्हतं.
हो, हो, हो.
पण त्या लोकांनी अट्टहास केला आणि मग सगळ्यांनी मिळून माझं नाव सुचवलं आणि असं हे या क्षेत्रामध्ये ॲक्सिडेंटल एंट्री झाली.
अरे वाह! क्षेत्रात तुम्ही आला.
पण त्याचा पश्चाताप वाटत नाही आहे, कारण खूप काही करायला मिळतं इथे या क्षेत्रामध्ये. मी केलंय असं नाही मला म्हणायचं आहे, पण या क्षेत्रात जर तुमची मानसिकता असली तर तुम्ही खूप काही गोष्टींना टच करू शकता, खूप काही गोष्टींवर तोडगा काढू शकता, खूप काही गोष्टींना वाचा फोडू शकता.
बरोबर. करू. ती पॉवर आपल्याला मिळते.
सगळ्यात महत्त्वाचं काय असतं माहिती आहे, एखाद्या समस्येला वाचा फोडणं.
अच्छा, बरोबर.
तीच जर नाही केली तर पुढचे तोडगे निघतच नसतात. आणि मला वाटतं हा देवाने माझ्यासमोर एक छान पर्याय मला दिला आणि तो मी एक्सेप्ट केला.
छान पर्याय आला अगदी. <chuckles> अगदी छान.
आणि दोन हजार बाराला याच्यात आले मी. आल्यानंतर खरं तर मी जाधव साहेबांना बोलत होते, मी कुठे येऊन पडली आहे, मला काही कळत नाही आहे, काही ज्ञान नाही आहे. जाधव साहेब म्हणाले मी आहे ना, तुला मार्गदर्शन करायला मी आहे. आणि त्यांचे मार्गदर्शन मला वारंवार मिळत गेलं.